DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस अवैधरित्या खाजगी वाहनांमध्ये भरला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दरम्यान या प्रकरणी गुन्हे शाखेच्या युनिट 2ला मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिटच्या पथकानं गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे गॅस वाहनामध्ये भरत असल्यामुळे पोलिसांनी संजय रामराव शेळके आणि छोटू गोरख शिरसाट या दोघांना 16 सिलेंडर, 3 मोटार, 3 वजन काटे आणि रोख रक्कम अशा एकूण 1,08,520 रुपयांच्या मुद्देमालासह सातपूर परिसरातून अटक केली आहे. दरम्यान या प्रकरणी दोनही आरोपींच्या विरोधात सरकारतर्फे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस उपायुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार पठाण, पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, परवीन वानखेडे यांनी पार पाडली आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.